जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर, Nature Ramblers तर्फे पाऊले चालती गडकोटांची वाट या मालिकेमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण मागच्याच भागामध्ये शिवतीर्थ रायगडाची माहिती घेत होतो आणि त्यावेळेला मी आपल्याला सांगितलं होतं की सोळाशे अठरामध्ये आदिलशाहींनी हैबत खान या सरदाराच्या मार्फत रायगडावरती आपलं वर्चस्व कसं स्थापित केलं. त्यानंतर सोळाशे अठरा ते सोळाशे एकवीस या तीन वर्षांच्या कालावधीमध्ये रायगडावरती राजे पतंगराव नावाची व्यक्ती हवालदार म्हणून कारभार पाहत असल्याचा इतिहास आपण पाहिला. आता आपण जात आहोत पुढे. तर पुढची जी नोंद आता आपल्याला मिळते आहे ती अशी मिळते की सोळाशे एकवीस पर्यंत हा राजे पतंगराव रायरीचा हवालदार होता. त्यानंतर त्याची बदली झाली आणि मग जी नोंद मिळते आपल्याला ती थेट सोळाशे चोवीस मधली नोंद मिळतीये आणि त्यावेळेला जी व्यक्ती रायरीचा हवालदार होती तिचं नाव आहे इब्राहिम खान. परंतु ही जी नोंद मिळती आहे ती निजामशाहीमध्ये मिळती आहे, निजामशाहीच्या कागदपत्रांमध्ये मिळते आहे. यावरून एक गोष्ट सिद्ध होते की सोळाशे चोवीस मध्ये रायगडावरती पुनश्च एकवार निजामशाहीचं वर्चस्व स्थापित झालेलं होतं. आणि मग पुढे सोळाशे चोवीस ते सोळाशे अठ्ठावीस आणि त्याही पुढचा जो सगळा काळ आहे तो निजामशाही आणि आदिलशाही या दोन शाह्यांमधला सत्ता संघर्षांचा परमोच्च असा काळ आहे. आणि त्याच्यामध्ये या सर्व राजकारणाचा रायरीच्या वर्चस्वावरती निश्चितच प्रभाव पडला. तर तो नेमका प्रभाव कसा पडला, पुढे कोण कोण हवालदार आले, कोण कोण अधिकारी या रायरीवरती कुठल्या शाहीतर्फे आले, याची आता आपण पुढे माहिती घेणार आहोत. आणि आपण आता हळूहळू रायगडाच्या शिवकालीन इतिहासाकडे वाटचाल सुरू केलेली आहे. तेव्हा ही अशी अपरिचित परंतु अत्यंत रोचक असलेली ऐतिहासिक माहिती मिळवण्यासाठी आपण आम्हाला लाईक करा, आम्हाला सबस्क्राईब करा, आमच्याबरोबर राहा. जय हिंद, नमस्कार.